ए भाई मारो मेरे को, मारो मारो मेरे को, कोई तो मारो. मेव्हणे मेव्हणे वाळूचोर सगळे जरांगेचे पाहुणे. इकडं जाऊ ढंपर कुठं लपू माझे, हायवा कुठं लपू माझे. अरे सांबा, ए वाळू वाले कितने आदमी थे रे. अरे चिलम तोंड्या, तूच मला बोलला होता ना ताई, आता तुम्हाला आवाज उठवावा लागेल ताई, तुमच्या भावासाठी तुम्हाला उभं राहावं लागेल ताई. पत्रकार दादा म्हणतात की तुमचे ते मेवणे, तुमचे ते हे असं विचारायला यायचं का? असं विचारायचं हे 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 विचारण्यासाठी आलं का? हा, असलं काय विचारायचं नसतं. भाऊ तिकडे, हो तिकडं मीडियाला पण व्हा तिकडं आणि जा तिकडं. आईला का? ए भाई मारो मेरे को, मारो मारो मेरे को, कोई तो मारो. मनोरंजनाचा विषय करून ठेवला या माणसाने. याने खूप सारी मोह माया जमवून ठेवलेली आहे. 13 पत्र, 13 पत्र, 13 पत्र, 13 पत्राच्या आतमध्ये किती किती पत्र किती किती काय आहे, किती किती बिस्किट आहेत ना, हे तुम्हालाही माहिती नाहीये. अंतरावलीच्या त्या व्यासपीठावरून त्यांना खाली उतरवून दिलं म्हणतो, माझ्या मायबापाला मी जवळ केलं नाही म्हणतो, 25 वर्षापासून म्हणतो माझ्या कुटुंबापासून मी दूर गेलोय. त्याच्या मागे ज्या भाकऱ्या तुझ्या भाजणं लावल्या आहेत आणि कोंबड्या तू भाजून खाणं लावल्या अख्ख्याच्या अख्ख्याच, त्या उघडकीस येणार होत्या रे एक नाही. तेव्हाचा तू 35 किलो, आता जर तुझं वजन केलं तर नक्कीच तू 60-65 किलोचा भरशील. फरक दिसतोय रे लोकांना. ए भाई तिकडे, ए मला नाही खेळायचंय तुझ्यात, ए भाई तिकडे जाय तिकडे. अरे मीडियाला बाईट देतोय तू. हा, तर एकंदरीत कालपासून जो विषय चालू आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलाच असेल, तो म्हणजे मेव्हणे मेव्हणे वाळूचोर सगळे जरांगेचे पाहुणे. बरोबर. कालपासनं असं चालू झालेलं आहे ना, बाई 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 आता काय करू बाई, इकडं जाऊ का इकडं जाऊ, ढंपर कुठं लपू माझे, हायवा कुठं लपू माझे, जेसीबी कुठं लपू माझे. हे जे वाळु माफिया आहेत ना, वाळु माफिया गेल्या 17 ते 18 महिन्यापासून शासकीय कर सुद्धा भरत नव्हते हो. हा, शासकीय आहे आमचा जरांगे, आमचा जरांगे. मी सांगत होते ना, मी सांगत होते की नाही बघा, पटायला लागलं माझ्या भावांना, मला माहिती आहे तुम्हाला पटणार. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे, लाईक थांबला नाही पाहिजे बरं का. आजच्या व्हिडिओ कमी वेळेचा असणार आहे पण फार महत्वाची माहिती असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर ते कालपासून अगदी असं झालेलं आहे ना की yes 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 Vitthal Naik दादा दणक्यात जोरात. अरे सांबा, ए वाळू वाले कितने आदमी थे रे, ऐसा कल दहाड़ दिया. वो नवनीत है ना, क्या बोलते हैं उनको, कावत उनको. एक था सिखावत, एक है कावत, और बहुत ही खतरनाक है बाबा वो, ऐसा बोलते आ, उसके नात को नहीं लगते आ बाबा, नहीं तो धरू धरू मारते आ बाबा, फिर डांबरी डांबरी से पळू क्या वावरात पळू का गोट्यात लपू का चटणी भाकीर खाऊ का बाजऱ्या घेऊन जाऊ, असं झालंय आता. आणि आता विषय असं झालाय की हा म्हणतो का समजा समजा काय, हा सगळे मराठी, सगळे मराठीच मै पाहुणे, सगळे मराठीच, हा सगळे मराठी मै पाहुणे, आणि मग काय कोणाकोणाला पकडशील, हा अख्ख्या महाराष्ट्रात मै पाहुणे, अख्ख्या महाराष्ट्रात, हा ते मुसलमान मै पाहुणे, दलित मै पाहुणे, काय बोलतं त्याचं त्याला कळत नाही, ते काय म्हणतंय त्यालाही कळत नाही, आम्हालाही कळत नाही. पण एक मात्र मुद्दा नक्की कळतो त्यातला बरं का, एक मुद्दा नक्की कळतोय की दाल में कुछ काला नहीं, पूरी की पूरी दाल काली है बाबा यहाँ पे. हेच मी पहिल्यापासून सांगत होते. माझा सांगण्याचा उद्देश इतकाच होता की माझ्या गोरगरीब मराठा समाजाच्या आडून फार मोठं रॅकेट चालू आहे, 2 नंबरचं फार मोठं रॅकेट चालू आहे. हे मी एका वर्षापूर्वी सुद्धा बोललेली आहे. माझ्या मुद्द्यावर मी तेव्हाही ठाम होते, माझ्या मुद्द्यावर मी आजही ठाम आहे. बरोबर 1 वर्ष होऊन गेलं, मी तेव्हा सांगितलं होतं याने टिप्पर घेतलेले आहेत. 1 वर्ष होऊन गेलं, मी सांगितलं होतं याने 27 टिप्पर घेतलेले आहेत आणि आज ते खरं झालेलं आहे. हा माझा दुश्मन नाहीये, हा माझा विरोधक नाहीये, हाही माझ्या समाजातला माणूस होता. मी ज्या वेळेला याला सपोर्ट करायला उभी राहिले होते त्यावेळेला माझ्या समाजाला न्याय मिळतोय, कुणीतरी माझ्या समाजाला एकत्र आणतंय, म्हणून मी सुद्धा अगदी जरी त्या ठिकाणी जाऊ शकले नसेल, माझा भाऊ आजारी होता त्यावेळेला, अगदी शेवटच्या घटका माझा भाऊ मोजत होता, तरी सुद्धा मी घरी मला आल्यानंतर वेळ मिळेल तसा व्हिडिओ बनवत होते की माझ्या भावांनो बहिणींनो जसं होईल तसा सपोर्ट करा, अंतरावलीकडे जा, आपल्या भावाला एकटं सोडायचं नाही. परंतु ज्या वेळेला त्याच्याच सोबतच्या लोकांनी मला सांगितलं ना आणि ज्या वेळेला मला अनुभव आला की मला कुणाला तरी बोलायला लावलं, मला कुठल्या तरी एका समाजाला वेठीस धरायला लावलं आणि ज्या वेळेला माझ्यावर तो बाईला बोल म्हणून, आणि काय संबंध नाही, माझा लढाई तो मी लढेल. अरे चिल्लम तोंड्या, तूच मला बोलला होता ना ताई, आता तुम्हाला आवाज उठवावा लागेल ताई, तुमच्या भावासाठी तुम्हाला उभं राहावं लागेल ताई आता, आणि याला तुम्हीच तुमच्या शब्दात सांगू शकता ताई. हे तूच बोलला होता ना मला कुण्यातरी भगवान जाधवच्या मोबाईलवर ना, ते पण कुठं फेसबुक कॉल. इतका तर चोरा चोर आहे तू, चोरच आहे तू, लफंगा, दलिंदर तोंडाचा लफंगा चोर. समाजाला वेठीस धरलंय, समाजाला बर्बाद केलंय. मला सांगा, आज ज्या ह्या नोटीस गेल्या आहेत याच्यामध्ये कितीतरी गरिबांची सुद्धा आहेत लोक, ज्यांनी शून्यातून निर्मिती केलेली आहे, त्यांनी काय करायचं, त्यांनी काय करायचं? ज्यांना नोटीसी गेल्यात ना त्यातले लेकरं अशी आहेत काही की अक्षरशः घरी अर्धा एकर, 2 एकर, 1 एकर जमिनीचा तुकडा आहे आणि माझ्या समाजाला काहीतरी मिळेल म्हणून ती लोक याच्यासोबत जोडल्या गेली आणि याने काय केलं, त्या लेकरांवर गुन्हे दाखल झाले. तो जाळपोळीचे गुन्हे दाखल झाले, दंगलीचे गुन्हे दाखल झाले, 307 सारखे गुन्हे दाखल झालेत. होणार ना, तुम्ही जर एखादी गाडी पेटवता आणि त्या गाडीमध्ये जर माणसं असतील आणि त्यांची जर जीवितहानी होत असेल तर तुमच्यावर 307 लागणार ना, लागणार. याच्यावर काय झालंय, याच्यावर कुठले गुन्हे दाखल झाले मला सांगा, याच्या मुलांवर कुठले गुन्हे दाखल झाले? मी माझ्या मराठा बांधवांना, भगिनींना हेच सांगत होते पहिल्यापासून. याने खूप सारी मोह माया जमवून ठेवलेली आहे. 13 पत्र, 13 पत्र, 13 पत्र, 13 पत्राच्या आतमध्ये किती किती पत्र, किती किती काय आहे, किती किती बिस्किट आहेत ना, हे तुम्हालाही माहिती नाहीये. कळलं का? हे 13 पत्र फक्त समाजाला वेड्यात काढण्यासाठी आहेत, लक्षात घ्या. फक्त 13 पत्र, अजून तर खूप काही बाहेर निघेल. मला काय माहिती का, आमचे जे बांधव आहेत ना, काही म्हणतात ताई याच्यावर जरा सडकवाच, आणि काही म्हणतात ताई तुम्ही नका ना त्याचं ओपन करू, मग तो सारवा सारव करतो, इकडं आधे इधर जाओ, आधे इधर जाओ, कुछ मेरे पीछे आओ, कुछ इधर जाओ. तुम्ही बोललात की तो जागा होतो ताई, तुम्ही नका बोलू. पण काय असतं माहिती का, माझ्या सर्वसामान्य घरातल्या बांधवांना फार उत्सुकता असते, माझ्या सर्वसामान्यातल्या घरातल्या माझ्या आया बहिणींना फार हे असते की नाही ताई तुम्ही बोलाच, ताई तुम्ही याचं खरं जे आहे ते बाहेर काढा, आम्हाला कळलं पाहिजे. कारण मीडिया तर काय सगळं खोटं सांगते, पण कालपासून मीडियाचं कौतुक केलं पाहिजे. काय मीडियाने त्याच्या मेवण्याला विशाल, काय त्याचं नाव आहे हो, विलास खेडकर काय मीडियाने त्याला सुद्धा हिरो करून टाकला की बघा. हा विलास खेडकर, विलास खेडकर. मग हा म्हणतो मी माझ्या मायबापाला म्हणतो 2 करोड मराठा आला होता, मी म्हणतो अंतरावलीच्या त्या व्यासपीठावरून त्यांना खाली उतरवून दिलं म्हणतो, माझ्या मायबापाला मी जवळ केलं नाही म्हणतो, 25 वर्षापासून म्हणतो माझ्या कुटुंबापासून मी दूर गेलोय. 25 वर्षापासून हा कुटुंबापासून दूर गेला. मग आता मी पुढचं बोलू का? हा मग तुम्ही माझ्या कुटुंबाला भेटलेलोच नाही. याची सगळ्यात लहानी मुलगी किती वर्षाची आहे हो? हा कुटुंबाला भेटलाच नाही असं हा म्हणतोय. मी नाही, हा म्हणतोय माझ्यावर परत ढकलू नका. याची लहानी मुलगी किती वर्षाची आहे? हा म्हणतो 25 वर्षापासून मी माझ्या कुटुंबाला भेटलोच नाही. मग काय बरं, कसं बरं, आता तुम्हीच मला सांगा. इधर भी दाल में कुछ काला. अरे कितना कितना काला करता बे तू, काय बोलतो याच याला कळत नाही. अरे नीच साल्या, त्या बिचारीवर कशाला काय पण आरोप करायला लावतो. मग तू जर म्हणतो मी 25 वर्ष झाले घरापासून दूर आहे, मी समाजाला भेटलोच नाही, मग कसं बरं ते लहानी मुलगी? विचार येतात ना डोक्यात मध्ये. हे आज म्हटलेलं आहे हा, बरं का, बरं का, हा म्हटलेला आहे आजच्या बाईटमध्ये. हा नाही ना, माझी तब्येतच ठीक नाही आज. तर मग मला सांगा, हा जर असं बोलतोय, अगदी बरोबर, अगदी बरोबर, वांगीताईने तसं याला पण शिकवलेलं आहे वांगीताईने. हा वांगीताईच्या शाळेमध्ये हे झालेला आहे बाई का, बरं का, हा वांगीताईंचाच विद्यार्थी आहे. तर मला तुम्ही सांगा, मग हा जर म्हणतो की माझ्या आईवडिलांना मी व्यासपीठावर येऊ दिलं नाही, 2 कोटी मराठा समाज आला होता पण माझ्या आईवडिलांना मी व्यासपीठावर येऊ दिलं नाही, माझ्या कुटुंबाला मी व्यासपीठावर येऊ दिलं नाही, कसला मी आवणार, कसला काय, आणि तिकडे फेक तिकडे, ए आणि तुला काय वाटतंय, आणि मग मला दाबशील का मला, हा मग तोंड बंद करायचं का, मग तोंड बंद करायचं का माझा, हा तोंड बंद करता माझा, हे वय तिकडे, वय तिकडे, असंच करतोय आज तर, वय तिकडे, मी मोजीत नसतं, मी करीत नसतं. हे भगवान बचा ले मुझे. अरे काय, अरे मीडियाला बाईट देतोय तू, हे दोन मुलांचं भांडण नाही चालू. ए भाई तिकडे, ए मला नाही खेळायचंय त्यात, ए भाई तिकडे जाय तिकडे.
अरे मीडियाला बाईट देतोय तू. तू म्हणतो मी 6 कोटी मराठ्यांचं नेतृत्व आहे. हे माहिती तिकडं जाय तिकडं, काय काय यार? कुठल्या माणसाला निवडलं रे मराठ्यांनो? नाही ना बाई, तब्येत ठीक नाही हो दादा. ये तो होना ही था. अरे बिल्कुल होना ही था. अरे लाइक मत रुकाओ यार, लाइक करो ना आप लोग, ऐसा मेरे पे अन्याय मत करो, लाईक करो, लाईक करो. सांगा मला, ही मीडियाला बाईट देण्याची पद्धत असते का? हा बरं, एक पत्रकार दादा म्हणतात की तुमचे ते मेवणे, तुमचे ते हे असं विचारायला यायचं का? असं विचारायला हे हे विचारण्यासाठी आलं का? हा असलं काय विचारायचं नसतं. हो तिकडे, हो तिकडं, मीडियाला पण व्हा तिकडं आणि जा तिकडं. आईला का? ए भाई मारो मेरे को, मारो मारो मेरे को, कोई तो मारो. मनोरंजनाचा विषय करून ठेवला या माणसाने, मनोरंजनाचा विषय करून ठेवला या माणसाने. काय भाई तिकडं जाय तिकडं, अरे काय तुला कळतंय का? अरे अभ्यासपूर्ण बोल. अरे समाजाचं नेतृत्व करतोय तू, तू काय करतोय तुझं तुला तरी कळतंय का? तुला जे भत्ता पाणी पुरवत होते त्यांना नोटिसा गेल्यात. जरा तुम्ही निसर्गाची एवढी हानी करताय, निसर्गाचं एवढं नुकसान करताय, तुम्ही जो कर भरलेला असतो ना त्या करापेक्षा जास्त वाळू उपसताय, तुम्हाला दंड होणार नाही. तुझ्या मेवण्यावर कधीपासून गुन्हे दाखल आहे, लिस्ट आहे सगळी. ज्या ज्या लोकांना म्हणजे जे जे तुझे आहेत ना, काय तो वायाळ बरेच आहेत नाही का, काय खेडेकर, बरेच बरेच जण आहेत, हे बरेच लिस्ट आहे माझ्याकडे आलेली. मग ह्या लोकांवरचे जर गुन्हे बघितले तर ते आत्ताचे नाही, आत्ताचे आहेत का? तुझं जे काय आंदोलन चालू आहे 2023 पासन लास्टला, 2000च्या लास्टला, 23च्या, मग 2023च्या लास्टला तुझं अर्ध, त्याच्या अगोदरपासून 2022ला काहींवर, 2019 काहींवर, 2018ला, 2017ला गुन्हे दाखल आहेत. अख्खी लिस्ट आलेली आहे कोणाकोणा. मग ते तेव्हापासूनचे गुन्हे त्यांच्यावर. आणि म्हणजे काय झालं माहिती का, की तू जे काही 17-18 वर्ष महिन्यापासून जे काही लावलंय ना हे नाटक आरक्षणाचं, त्याच्या मागे ज्या भाकऱ्या तुझ्या भाजणं लावल्या आहेत आणि कोंबड्या तू भाजून खाणं लावल्या अख्ख्याच्या अख्ख्याच, त्या उघडकीस येणार होत्या रे एक ना एक दिवस. तेव्हाचा तू 35 किलो, आता जर तुझं वजन केलं तर नक्कीच तू 60-65 किलोचा भरशील.
फरक दिसतोय रे लोकांना. तू जो ताजा तवाना झालाय ना, तुझे जे केस चमकायला लागलेत ना, ते पांढरं फटक झालेले मस्त चमकायला लागलेत. काय सांगायचं आता तुला, तर ते लक्षात यायला लागलं रे लोकांच्या. जे तुझ्या पायाला 25 रुपयाची चप्पल भेटत नव्हती, आज तू जवळजवळ सव्वा सव्वा लाखाचा बूट घालायला लागला, 2-2 3-3 लाखाचा बूट घालायला लागला. तुझ्या अंगावरचा 10-10 हजाराचा ड्रेस, तू जर गरिबांसाठी नेतृत्व करतोय तर 10 हजाराचा ड्रेसची काय गरज तुला? तुला गरिबांसाठी नेतृत्व करायचं, तुला काय ग्राउंडवर खेळायला जायचं नव्हतं म्हणून तुला स्पोर्टचे एवढे महागडे बूट पाहिजे होते. तू काय त्या ऑलिम्पिकमध्ये जाणार होता देशाला गोल्ड मेडल आणण्यासाठी, म्हणून तुला काय इतका भारी बुटांची गरज नव्हती. तुला काय नेतृत्व म्हणजे तू जर म्हणतो मला राजकारणात जायचं नाही, मला राजकारण अजिबात करायचं नाही, तर मग तुला 10-10 हजाराचा अंगावरचा तुझा ड्रेस कशासाठी? तू का बरं जसा होता त्याच अवस्थेत राहिला नाही? तू का बरं तुझ्या घरी राहिला नाही? तू का बरं पांडुरंग तारकच्या फार्म हाऊसलाच राहत होता? कारण काय? तुला जर खरंच मराठ्यांसाठी लढायचं होतं, गोरगरीब लेकरांसाठी लढायचं होतं, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढायचं होतं, तू आहे त्याच अवस्थेत राहिला असता. तू का बरं तुझी दशा बदलली रे? आणि तुझी दिशा पण बदलली, तू दशा पण बदलली आणि दिशा पण बदलून घेतली. तू असं केलं ना, माडी माझीच माडी, माझीच गाडी आणि माझ्याच बायकोची गोल साडी, आणि ते सगळं काही तू खा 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 खाल्लं, तुला माहितीच नाही. भूक नसल्यावर खाल्लं की उलट्या होतात रे, अजीर्ण होतं. हा, माणसाला भूक असून तेवढंच खावं, पण तू नाही, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, आता लागल्या उलट्या व्हायला, आणि मग आता मी आहे बघतोच आणि हो तिकडे आणि जा तिकडे. हे असं नसतं जमत रे. संविधान लागू आहे आपल्या देशाला, ते हो तिकडं जा तिकडं चालत नसतं. देशाला संविधान लागू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान लागू आहे बरं का, चालणार नाही बरं का, तुझ्या हुकुमीवर चालणार नाही, तुझ्या जे काय आहे तुझी निजामशाही त्याच्यावर सुद्धा चालणार नाही बरं का. माझ्या देशाचं संविधान हे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या त्या संविधानावरच हा देश चालणार आहे. त्यामुळं तू म्हणशील तसं चालणार नाही. आणि ते हो तिकडं जा तिकडं, आता होईल की थांब की जरा, होईल सगळं आता. तर अशा पद्धतीमध्ये आता हे हो तिकडं जा तिकडं चालू झालेलं आहे. आणि मी मोजीत नसतो आणि मी काय थांबत नसतो, आणि तुला तुला झटकाच आता दाखवतो तू. अरे हे 17 महिन्यापासून ऐकतात रे लोक, तुला दाखवतो जर भाजपची सत्ताच येत नसतील आणि भाजप असं पडणार आहे, भाजप फडणवीस, ए फडणवीस, फडणवीस असं नाव आहे त्याचं, फडणवीस, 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 ए फडणवीस. नाही रे, नको वाटलं त्या नावाचे, नाव चांगलं घे. तर अशा पद्धतीमध्ये यांनी गेल्या 17 महिन्यापासून जो काय तांडव चालू झालेला होता आणि जे काय मी सांगत होते तर ते सत्यात मध्ये उतरायला लागलेलं आहे. जे काय 30% लोक त्याच्या बाजूने राहिले होते ना, ओनली 30%, त्याच्यामध्ये जवळजवळ बरेच विरोधी पक्षाचे होते, महाविकास आघाडीचे. तर आता जे काय त्याच्यामध्ये 10% होते ना खरेखुरे मराठा, तर त्या खऱ्याखुऱ्या मराठ्यांचे पण आज मला 10% लोकांचे फोन आलेले आहेत. नवीन बरं का, नवीन फोन जे मला येतात नेहमीच माहिती सांगायला, पण आज या 10% लोकांचे पण फोन आले, सांगितलं ताई तुम्ही सांगत होत्या तेच खरं झालं, माफ करा ताई, आम्ही आतापर्यंत त्याच्यासोबत होतो पण आजपासून नसणार आहे, आजपासून आम्ही त्याच्या बरोबर नसणार आहे, कारण याने खरंच समाजाची वाट लावली आहे.